तुम्हाला आश्चर्य वाटलं असेल की दादांची बरोबर कारण मी नेहमी दादांच्या बरोबर राहिलो चांगला काळ असं वाईट काळ असे काहीतरी निर्णय घेतले त्याला मी नेहमी साथ दिली कुठले कुठले याच्यामध्ये मी कधी तर भाऊ म्हणून तो म्हणत तसे मी उडी मारली त्यांनी विचारलं की असं काय करायला पाहिजे का मला वाटलं बरे बऱ्यापैकी लोक मला ओळखतात इथं मोठं झालं पण जेव्हा आमची चर्चा झाली तर माझं असं दादांना म्हणणं होतं की आपण आमदार केला तू आहेस तर आज जर की तरी आपण साहेबांच्या कर्ज कारण साहेबांचे जे काय आपल्यावर उपकार आहेत तर गावकरी म्हणून तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आम्ही आमच्या पण साहेबांचे किती उपकार आहेत आणि साहेबांचं वय आता त्र्याऐंशी झाल्यामुळं त्यांना सोडणं हे मला पटलं नाही कारण माझे काही मित्र पण म्हणाले की आता एकूण पुढची दहा दिशे वर्ष साहेबांची काही नाही तो विचारच मला अतिशय वेदना देऊन वेदना देऊन गेला की आपण वयस्कर झालेल्या माणसाची किंमत करत नाही का तर पुढची दहा वर्ष आपल्याला दुसऱ्या माणसाकडून लाभ मिळणार आहे त्याच्यासारखा नालायक माणूस नाही असं माझं वैयक्तिक म्हणणं सांगितलं की आपली आई आता आपण आपले वडील शेतात जातात मांजरून चक्कर मारतात तुम्ही आबाला आठवत असाल पंढरात किंवा जुनी लोक शेतात पण याचा अर्थ असा नाही की त्यांनी सगळं शेत आपल्याला दिलं जमीन आपल्या नावावर केली म्हणून काही त्यांना घर घराबाहेर काढायचं नसतं जे काय ज्यांना कुणाला पद मिळाली ते साहेबांमुळे मिळाली पहिल्या दिवसापासून ते आता आणि त्याच साहेबांना आपण म्हणायचं आता कीर्तन करा आता गरीब असा हे माझ्या मनाला पटण्यासारखं नाही मी जरा वेगळा माणूस आहे मी काय राजकारणी नाही मला जे पटत नाही ते मी करत नाही म्हणजे माझे शाळेतले मित्र सुद्धा मला न सांगता गेले ठीक आहे काही काही गोष्टी जे आपण औषध कौतुक आहे आपण बघा औषध सुद्धा विकताच आमची त्याच्यावर एक्सपायरी डेट असते त्याची काही काही नात्यांची पण एक्सपायरी डेट असते ती एक्सपायरी झाले समजायचं पुढे चालत बघा वाईट वाटून घ्यायचं नाही एकच आयुष्य आता साठ वर्षाचं आहे मी आणि मला जपून वागायचं नाहीये जपून जागायचं नाही जागायचं तर स्वाभिमानाने जागायचं प्रत्येकाने हे लक्षात ठेवलं पाहिजे आप की आपल्याकडे पूर्वी म्हणायचे मला वे तरी कीर्ती बरोबर मला ती म्हण अजिबात पटत नाही एकदा आपले डोळे भेटले तर आपण कधी येणार काही कीर्तीला काही चाटायचं जे आहे तेव्हा चांगलं काम करा जे मनाला पटतय ते करा तर केवळ कोणीतरी लाभार्थी आहे म्हणून त्यांच्या मागे जायचं ते मला नाही वाटत त्यांना पण झोपेत असेल तर ठीक आहे प्रत्येकाला आपापले विचार असतात आणि साहेबांच्या बद्दल मी तेच म्हणेन की साहेबांनी के काय केलं म्हणजे ह्याच्यासारखा आश्चर्यकारक प्रश्न नाही ज्या साहेबांनी आपल्याला चार वेळा उपमुख्यमंत्री केले पंचवीस वर्ष मंत्री केले तरी सुद्धा म्हणायचं काकानी माझ्यासाठी काय केलं असं काका मला म्हणायला असतं तर मी पण खुश झालो असा त्रास देणारी व्यक्ती जर आपल्या आयुष्यात आले असतील कुणाला नको मला एक एक माणूस दाखवायचे म्हणून नाही मला त्रास दिलेला चालला असतो तेवढ्या वर्ष तुम्हाला समजलं नाही का ही सगळी चाल कोणाची जसं त्यांनी सांगितलं बीजेपीची चाली वस्तुस्थिती ती आर एस एसची केव्हापासूनची चाल होती की त्यांना शरद पवार हे नाव शरद पवार हे नाव संपवायचं त्यांनी खूप प्रयत्न केला आणि तुम्ही जे कोणी वाचत असाल इतिहासाने पण हेच केलं जेव्हा घरातला कोणी त्याच्यामध्ये पडता येतो तेव्हाच ते घर संपत नाही तर घर एक असतं तर ते संपू शकत नाही कुठेही बघा तुम्ही अगदी आपल्या देवदेवतांपासून आपल्या राजे रजवाड्यांपासून ते आता आपण बोलते इथपर्यंत बघा घरातली व्यक्ती जर आपण बाहेर काढू शकलो तर ते त्यांना घरात जाणून घरच्या घाबरत नाही काहीतर गावात भीती असते आता मला पण मेहंदीचा आजूबाजूला तेप करत असतो परत मी सांगतो मी तुम्हाला गाबरत काही गेले नाही तुम्ही मला पाठवा मला कोणाकडे लाभार्थी म्हणून जाणार नाही त्यांना पण माझा स्वभाव चांगला माहिती पुढं बोलणार आहे आणि मनमोक्त बोलणार आहे मी काय कुणाला मला हे अतिशय पटले नाही साहेबांनी एकूणच एक मुलगी आणि त्यांना काय वाटत असेल ह्या वयात दहा वर्ष साहेब जरा असू द्या त्यांना सगळ्यांना काय केलं असेल तुम्हाला पण नाही वय वाढले म्हणून वयस्कर माणसाला तुम्ही कमजोर समजवू नका आणि विशेष करून मी करतोय ना तर आम्ही करतोय तरुण मला आश्चर्य वाटतं की बद्दी जी आहे ना आमची पिढी हीच जरा लाभार्थी झाली तरुण पोळे जे म्हणतात आम्ही बघून घेऊ काय करायचं म्हणजे माझं दुसऱ्या नक्की माझ्या जेव्हा यायची माणसं जरा लांबचा विचार करणार तरुण पोळे म्हणतात बघू पुढचं पुढं आमच्या जिद्द आहे आम्ही आमचं करू आणि वयस्कर माणसाला माहिती साहेबांनी काय केले त्यामुळे त्यांना सांगायची गरज नाही मला एक सांगा साहेब एवढे वर्ष होते साहेबांनी कधी कुणाला आवाज सोडून बोललेला नाही कुणाचा भाप काढला असेल तर मला सांगा कधीच नाही त्या माणसांनी प्रत्येकाला रिस्पेक्ट दिला फक्त मधले पंचवीस तीस वर्ष त्यांनी ते दुसऱ्यांवर सोपं बोलतो होतं की बाबा मी दिल्लीत आहे तर तुम्ही हे बघा पण नंतर जसा आता मी माझा कारखाना माझ्या मुलावर आहे त्याच्यानंतर मी जर वीस तिथे गेलो तर तो वॉचन जर मला आज सोडून वॉचमनला पण माहिती असं घडलेले आता तुम्हाला मोठा उद्योगपती जर सांगतो तो रेमंडवाला सिंगाणी त्यांनी पोराला प्रेमाने सगळे कंपनी शेअर दिले पोराने आपल्याला बाहेर काढले बाप आता बिचारा घरबरोबर फिरतोय हा इतिहास आहे पण बराच सांगतो आपण खेडेगावातली माणसं आहोत आपण पर्यंत वडिलांना आईला सांभाळतो त्यांचा दवादारो करतो